Good morning everyone. तर बघा, आता सकाळचे वाजले आहे 3 वाजून 35 मिनटं. मला ऐकू आलं तर ढगांचा कडकडाट. तर मी आता बाहेर आली. पहा, इतकी बिजल्या चालू होत्या, बिजल्या, ओ my God, विजा विजा चालू होत्या की काही सांगू शकत नाही. एवढे वारं वादळ आणि पाणी पहा. हा समोरचा पोर्शन उघडा आहे ना घराचा आहे, तुम्हाला माहीतच आहे. तिथून सगळं पाण्याचं असं काय म्हणते त्याला, ओसाड येऊन राहिलं होतं. नंतर तिकडून पायऱ्याच्या तिकडे वर अजूनही उघडंच आहे आमच्या इथे. आता यंदा तर कोण्याही हालतीत बांधणं आहे, होऊनच नाही राहिलं ते. असं म्हणतात ना, घर बांधून बांध, लग्न करून पहा. घर तर बांधतो बांधतात थकलो आम्ही आता. म्हणजे चालूच आहे, एक नाही एक, एक नाही की पहा मी ती तेवढ्या एवढ्या रात्री मी 4, 4:30, 5 वाजेपर्यंत मी सगळं ते याने पुसत राहिली ते वायपरने. आणि बघा, आणि गुरुच्या मस्त्या बघा काय. गुरु कुठे आहे?
गुरु कुठं गेला?
गुरु कुठे आहे गुरु?
इथंच तो खेळत होता इथं.
काय छोटी विधी, गुरु कुठे आहे?
तो गेला बिलाले.
अरे बापरे, गुरु कुठे गेला? गुरु, ए बाई, माय पोरगा आणून द्या मला कुठूनही आता. तुम्ही दोघी अशीच्या अशाचा तुम्ही निरा.
तिथं मला हात दिसला.
नाही नाही गुरु, मी चालली आता माझ्या गुरुला घ्यायला. भूर चालली आता. चप्पल दे माई, चप्पल, चप्पल दे माई, चप्पल आता, चप्पल द्या.
गुरु, आम्ही चाललो होतो आता.
कुठं भूर? कुठंच कुठे नाही चाललं. मी आंघोळ करतो आता. नाही म्हणते, नाही मम्मी. काय मुकाड्या? हा चल, घे घे घे. हा हा घे. हा गुरु कुठे आहे गुरु? अय पोरी, माय गुरु आणून दे. तिकडे जाऊ, तिकडे जाऊ. हा.
इकडे आहे ना.
हा विधी, गुरु कुठे आहे गुरु?
आताच तू होता इथं.
गुरु कुठे आहे?
इथंच होतो.
गुरु, ए गुरु, गुरु, म्हणजे माय पोरगा आणून द्या पटकन. आता कुठे गेला माय गुरु? चालली आता. चला चला गुरुले, चला चला गुरुले आणायला. चला चला, जाऊ दे, चला खाली, चला खाली, चला चला. बस आता नाही झालं असं. एकच एक, एकच एक. आणि पहा तुम्ही, सकाळी जे पाणी आलं, पाऊस आला की नाही, त्याने इतकं नुकसान झालेलं आहे अमरावतीत. म्हणजे नुकसान तर पिकांचं तर झालेलंच आहे, काही बिचाऱ्यांचे घरही पडले. आणि हे पहा, हे सगळे बॅनर, होल्डिंग, झाडं तर भरमसाठ पडले. हे पहा, इरविन चौकातले काही दुकानं होते, त्याच्यावर पण झाडं पडले. आता तुम्हाला माहीत आहे, इरविन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तिथे पुतळा आहे, तर सगळे तिथे छान असं स्टॉल वगैरे लागतात, तेही बिचारे काही जणांचे तुटले. आणि इकडे भाजपा यांचे कार्यालय होते, तर ते तर पूर्णच म्हणजे हेच झालं, ते पूर्ण पडलंच, ते पूर्ण जमीनदोस्तच झालं असं म्हटलं तरी चालेल. जमीन काय म्हणतात तर. आणि इकडे पहा, हे इकडे शवविच्छेदन गृह आहे, इथे पण झाडं पडले. त्याच्यानंतर रस्त्याला तर म्हणजे असं एक झाडानंतर एक झाड तर पडलेलंच होतं. आणि जे असे छोटे छोटे स्टॉल लावतात किंवा असे आता इकडे हे पहा, जसं इथे एक काहीतरी स्टॉल होता तिथे, तोही पडला.
आणि खूपच म्हणजे विचारूच नका वातावरण, असं वाटत होतं पावसाळा चालू आहे की उन्हाळा चालू आहे की हिवाळा चालू आहे, काही समजतच नव्हतं. त्याच्यानंतर मम्मीच्या पण घराजवळचं एक ते हापशीजवळचं झाड पडलेलं आहे तिथे. तर आम्ही चाललो होतो आता गुरुला सोडून द्यायसाठी. आणि बरेच जणांचं नुकसान पण झालं आहे, पिकांचं पण नुकसान झालं आहे. आणि पाहू शकतात आम्ही जात आहो माझ्या मम्मीकडे. आणि तिथे पण हे इथे बाजूला पण एक झाड पडलं रेल्वे स्टेशनजवळ. आणि पुलावर चढताना पण तिथे पण एक झाड पडलेलं आहे. म्हणजे तुम्हाला मी हे याच्यासाठी दाखवत आहे की पहा म्हणजे काय स्थिती झाली. हे बघा, हे मोठे मोठे झाडं पडले आहे. आणि विशेष म्हणजे माझ्या मम्मीच्या घराजवळचं जे झाड आहे ना हापसीजवळचं, ते तर मुळापासून उखडून पडलं आणि तिथले वायर तुटले, लाईन नव्हती म्हणते किती वेळ तिथे, तर काही विचारूच नका तुम्ही. आणि बघा आता आम्ही चाललो चाललो चाललो, ते पहा दिसत आहे तुम्हाला झाडं पहा किती मोठे मोठे झाडं. याच्या अगोदर माझ्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल की मी मम्मीकडे जात असताना खूप असे मोठे मोठे झाडं दिसायची. पहा कसे झाडं पडले मम्मीकडे, पहा कापणं चालू होते तिथे. आणि बॅनर तसे उडालेच एकदम, सगळेच होल्डिंग उडाले. गुरुला सोडून दिलं आणि मी चाललो आता घरी. जाताना मग आम्ही भाजपाच्या कार्यालय तिथे त्यांचं जे होतं बूथ तिथून समोरून आलो तर पाहिलं तर खूपच वाईट वाटत होतं, खूप एकदम म्हणजे पूर्ण पडलेलं होतं ते.
आम्ही चाललो आता टपरीपासून मग त्यांचं तो हे पडलं म्हणजे म्हणजे किती मोठं.
आणि नंतर चाललो होतं घरी. बघा हे झाड बघा काय खूपच म्हणजे असं खूप हे रस्त्यावर पडलं हे ठीक आहे, वायर तुटले हे ठीक आहे, पण काही जणांचे घरही पडले हो, ते मोठं बेकार वाटत होतं त्या गोष्टीचं.
अरे ते सोडा, हे सोडा, पण काय झाले?
तर आम्ही आता चाललो सईले ट्युशनले सोडून द्यायला. तुम्ही म्हणाल बाईचे पेपर तर झाले, सुट्ट्या तर लागले इले, मग कायची ट्युशन आहे, कशाची ट्युशन आहे सई?
फोनिक्स.
फोनिक्सने काय होते?
इंग्लिश वाचते.
हो, तर आता तिला इंग्लिश वाचता यासाठी. कधी आला सचिन? आज झाला. हाय करते ना दादा. तर आता मी ले सोडून देतो ट्युशनला, येताना मग तिच्या त्या दुसऱ्या मॅम सोबत येऊन जाशील ना? चला आता 1 वाजता ट्युशन लहान आता 2:15 वाजता सईला ट्युशनमधून घेऊन चालले मी. पण 2:30 वाजले. तिकडे बाय, म्हणजे पोरगी मोठी झाली आता आहे की नाही? पहिली एवढीशीच होती छोटीशी, माया एवढी आली आता, खांदे एवढी बात होतो तू मोठी लंबी आहे की नाही?
आओ.
चला आता आईचे पप्पा गेले मोर्शी, आता येईनच. असं आहे. आज आहे 13 एप्रिल, साफसफाई तर झाली आहे माझ्या घरची, आता फक्त कपडे राहिली आहे.
माया.
हो ना, आईचे ते आम्ही मधात हे केलं की नाही, सगळं फर्निचर बनवायचं आहे म्हणून, तर ते कपाट सगळं ढिलं झालं, ते फिट्ट करून बस त्याच्यात कपडे भरायचे आणि भिंतीला कलर द्यायचा आहे. आज येणार आहे भिंतीला कलर द्यायसाठी आहे की नाही? अरे बाई रे, अरे बाई, तुमची वाट आला होता बघ कसं. थांबा थांबा थांबा. चप्पल नाही घालत काय?
हाय हाय हाय.
चप्पल घाल ना.
हाय हाय हाय.
तर फायनली आमची आता ही रूम झाली आहे तयार. याचा जो कलर होता की नाही आपला, कोणता कलर होता तो? मोरपंखी होता बहुतेक.
मोरपंखी.
तर तो कलर ना कसं थोडंसं तुम्हाला माहिती आहे, you know आम्ही व्हिडिओ काढतो तर काही व्हिडिओमध्ये थोडंसं काही मजा नव्हती येऊन राहिली.
खास करून माझ्यासाठी.
हां, आता पहा कशी दिसते झकास. तर ही वॉल केली आहे. आता जर खूप वेळ झाला त्याच्यामुळे, नाही तर आज हे थोडीशी ही वॉल राहिली, ही करू. झाले आमची इथे हे वॉल. बाकी सफाई झालेली आहे घराची. फक्त आता हे राहिलं होतं सर कपडे ते. तुम्ही हे आज फिटच नाही केलं हे.
ते करून घेऊ ना आता. कसं कसं?
गुरु, कसं आहे?
और ये देखिए दोस्तों, यहाँ पे सही ने क्या कर दिया. ये देखो, सही ने ये सही ने ये टाइल्स को तोड़ डाला, मोड़ डाला, पूरी तरह से निकोड़ डाला.
तोड़ डाला. गुस्सा करी है वो.
और मैंने इसको बहुत डांटा. गुस्से से देखो उसके गाल लाल, पीले नीले हीरे हो गए हैं. ए गुरु, दीदी को बोलो.
चला. केक आणा लागते आपल्याला बाबासाहेबाच्या बड्डेचा. सई, बाबासाहेबाच्या बड्डेचा केक. काय खाल्लं तू? थुक.
200 रुपये.
घेतले सई आणि गुरु राहिले होते, दोघांसाठी घेतले, आमच्यासाठी घेतलेले. छोटी विधीच्या येऊनच राहिले ना. दोन दो दो.
अभी कितने देना पड़ेगा दोनों के?
180.
तुम्ही पाहू शकता, मागची वॉलचा पुन्हा एक कलर चेंज केलेला आहे आम्ही, कारण की जे आमचे पेंटर आहे त्यांनी आम्हाला पहिलेच सांगितलं होतं की हा जो टेक्स्चर केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी जवळून, हा एकदा टेक्स्चर केल्यानंतर तुम्ही याला कुठलाही कलर देऊ शकता. तर मी म्हटलं बा नक्की? तर ते म्हणे नक्की म्हणे. तर मग आम्ही एकदा तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलाच होता कोणता कलर मारला. आता त्यांनी वापस आम्हाला एक व्हाईट कलर मारून दिलेला आहे. पाका छक छक होऊन राहिला बिलकुल. आता ते म्हणत होते की दादा म्हणे, हे जे थोडंसं काळपट दिसत आहे याला पण मी म्हणे पूर्ण कव्हर करून देईन म्हणे, मी जो कलर सांगा तो घेऊन या म्हणे. ह्या टीव्हीच्या साईडचं पण आहे ह्या पण पूर्ण. आणि ते आमचे जे पेंटर दादा आहेत ते आलेले आहे. या दादा इकडे हाय करा, नमस्कार करा आमच्या प्रेक्षकांना. हे दादा आहे ते मूर्ती लहान आहे लय, कीर्ती लय महान आहे, खूप खतरनाक कलाकारी आहे. तुम्ही तिकडली पण भिंत पाहिलीच आहे, इकडले पण टेक्स्चर पाहिले, जेवढे पण होते हे सगळे यांनीच केलेले आहे, यांच्या दिमागाने केलेले आहे आणि खूप चांगलं काम आहे त्यांचं. आम्ही तर बा नेहमी यांच्यापासूनच काम करून घेतो कलरचं जे काही असलं. तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पण करू शकता. मी नंबर यांचा खाली देणारच आहो, तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुमचे कुठले काम असले तर नक्की करा तुम्ही. खरोखर ते एकदम घरच्याने काम करतात आणि खूप चांगला नेचर आहे, हेल्पिंग नेचर आहे त्यांचं. तर असे आमचे प्रतीक भाऊ आहे. काय प्रतीक भाऊ? पण हे प्रतीक भाऊ आमचे कमी बोलतात थोडेसे, खूप शांत आहे ते, कमी बोलते काम जास्त करते.
तर चला मित्रांनो, कसा वाटला आमचा कलर तुम्हाला नवीन, कमेंट्समध्ये नक्की सांगा. 14 एप्रिलचं नवीन उद्घाटन आम्ही केलेलं आहे. 14 एप्रिलच्या उद्देशाने आम्ही नवीन कलर मारलेला आहे आणि आणखी याला काहीतरी नवीन याला फोटो बिटो बऱ्याचशा गोष्टी राहिलेल्याच आहे, ते पुन्हा आम्ही करणार आहोत. बरंचसं काम होतं, 14 एप्रिलची खरेदी होती, त्या सगळ्या गोष्टी आज निपटून गेलेल्या आहे. आज संध्याकाळी पुन्हा धमाल होणार आहे, तो पण आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहोत.
गुरु, गुलू पाय, चिनू आले ते.
गुरु.
अरे गुरु, चिनू पाहिजे, चिनू. टी शर्ट घेतली काय म्हणा सांगते ना टी शर्ट.
गुरु ते बाय, चिनू आवाज देऊन राहिले ते.
चिनू काय म्हणते कर, गुरु काय म्हणते?
गुरु आहे ते दीदी बाय.
तर आता आम्ही आलो आहो आमच्या घराजवळच्या बुद्ध विहारात. तिथे खूप गर्दी आहे आणि आमच्या पोरी तिथंच आहे. आता खूप गर्दी होऊन राहिली इथं, तर आमच्या पोरी इथंच आहे. आता आम्ही चाललो इरविन चौक. आम्ही दोघांना घातलं आहे टी शर्ट सेम कलरच्या, पण घातली व्हाईट कलरची. आम्ही सगळ्यांनी आज सिग्नेचरच्या टी शर्ट घातल्या मस्त. आणि आज म्हटलं चला आज हे म्हणे आपण मस्त फिरू म्हणे आज म्हणे. तर आम्ही आता चाललो होता, 11:30 वाजून राहिले.
हा बेटा.
हे तर माझ्याजवळ येतं बरं.
चल आता तिथे जाऊ.
हा झोपाच्या फिक्रीत आहे सर. चला आम्ही इरविन चौकातून यावं म्हटलं जरासं.
आपण तर इरविन चौकात जाऊ ना, तिथून
आपल्या घराजवळच्या बुद्ध विहारात जाऊ.
मम्मी.
आम्ही आलो इरविन चौकामध्ये. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. इथे खूप गर्दी असते दसऱ्याला आणि भीमजयंतीला. तर बघा खूप गर्दी होती आणि गुरु एवढा चिडचिड करत होता, त्याला येऊन राहिली ती झोप, कारण 12 वाजून राहिले होते. आम्हाला इथे थोडा वेळ खूप थांबायचं होतं, पण आम्ही मग गुरुमुळे आम्ही निघून आलो. तरी तुम्हाला मी पूर्ण वातावरण दाखवते तिथलं. बघा खूप गर्दी होती, लाईन होते इथे बाबासाहेबांना हार घालण्यासाठी आणि खूप छान छान स्टॉल पण आहे. आम्ही मग तिथून निघून गेलो, कारण गुरुला खूप झोप येत होती. या पोरामुळे काहीच नाही करता आलं मला रात्री. नंतर आम्ही घरी येताना पुन्हा थांबलो घराच्या सो आमच्याजवळ जे बुद्धविहार आहे तिथे आणि तिथे छान छान डान्सेस पाहिले. गुरुच खूप चिडचिड चिडचिड करत होता, त्याला झोप येत होती. ते बघा इथे मस्त पोरी डान्स करत होते आणि खूप छान इथे केक कापला, खूप मोठा. किती किलोचा केक कापला गं सई?
1 किलो.
<laughs> 1 किलो नाही, पुष्कळ मोठा केक आणला होता आणि कापला होता. आणि असं होतं आमच्या इकडे संध्याकाळचा भीम जयंतीचा उत्सवाचा नजारा. आणि आज जी भीम म्हणजे भीम जयंतीच्या अगोदरचा आजच्या भीम जयंतीचा पुन्हा तुम्हाला मी नजारा दाखवणार आहो. तर नक्की बघा माया ब्लॉग आणि तुम्हाला माया ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात की नाही मला नक्की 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 सांगा. आणि लवकरात लवकर एक सरप्राईज येणार आहे सगळ्यांसाठी, तर सगळ्यांनी वाट बघा, लवकरच सांगणार.